सर्व उत्कृष्ट झेल, बेस्ट कॅच, एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. सर्व उत्कृष्ट बेस्ट किपर एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. सर्व उत्कृष्ट अंपायर एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. स्पर्धेची वैशिष्ट्ये: प्रचंड प्रतिसाद, वातावरण, अद्वितीय खेळाडूंचा सन्मान, खेळाडूसाठी प्रेरणादायी संधी. अभिनंदन करते आदरणीय भोलाभाऊ काबले, शिवसेना दलित आघाडी शहर प्रमुख, मित्रमंडळ. सर्व उत्कृष्ट झेल, बेस्ट कॅच, एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. सर्व उत्कृष्ट बेस्ट किपर एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. सर्व उत्कृष्ट अंपायर एक हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मान चिन्ह. स्पर्धेची वैशिष्ट्ये: प्रचंड प्रतिसाद, वातावरण, अद्वितीय खेळाडूंचा सन्मान, खेळाडूसाठी प्रेरणादायी संधी. अभिनंदन करते आदरणीय भोलाभाऊ काबले, शिवसेना दलित आघाडी शहर प्रमुख, मित्रमंडळ.